आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. माजी महापौर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व Republican party of India Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष कालकथित विवेकरावजी कांबळे साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त तालुका मिरज मल्लेवाडी येथे वृक्षारोपण व शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती प्राथमिक आरोग्य केंद्र एरंडोली येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहू मॅडम व मल्लेवाडी गावचे चेअरमन अशोक पाटील, सुभाष अण्णा दरुरे, RPI तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, दीपक उपाध्ये, रामचंद्र भंडारे, प्रकाश क्षीरसागर, BR Patil, Raghunath Bhandare, Junaid जमादार हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन RPI Miraj तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, निलेश जकाते, दीपक करपे, रसिक जकाते, शैलेंद्र कांबळे, मनोज कांबळे, श्रीरंग चौगुले, वैभव करपे, रवी आवळे, अभय कांबळे, नितीन जकाते यांनी केले.